नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी ॲज अन एनर्जी एक्सचेंज म्हणून या Awadhut Research यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. एक सुविचार, सर्व गोष्टी आपल्या मनासारख्याच झाल्या पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखांना कारणीभूत ठरतो. आज 25 April world malaria day. World malaria day हा world malaria day, malaria हा डासांच्या चावण्यामुळे होणारा रोग आहे. जागतिक स्तरावर दरवर्षी मलेरिया दिन 25 एप्रिल रोजी मलेरिया नियंत्रित करण्यासाठी पाळण्यात येतो. जागतिक आरोग्य असेंब्लीच्या 60व्या सत्रामध्ये मे 2007 मध्ये हा दिन पाळण्याचा निर्णय घेण्यात आला. मलेरियाचे गांभीर्य लक्षात घेता 25 एप्रिल हा जागतिक मलेरिया दिन म्हणून ओळखला जातो. तसेच आज गुरुवार, आज दत्त महाराजांचा, साईबाबांचा, तसेच संत श्री गजानन महाराजांचा दिवस. जे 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 या ज्या देवाचा भक्ती करत असतील त्यांनी भक्ती करावी. धन्यवाद. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगामध्ये दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. पंचांगामध्ये सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय व चंद्रास्त याबाबत देखील माहिती दिलेली असते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक 25 एप्रिल 2024, दिन गुरुवार, शकसंवत 1946, क्रोधी नाम, विक्रम संवत 2081, पिंगल मास, चैत्र पक्ष शुक्ल, चंद्र राशी तुला, तिथी प्रतिपदा सकाळी 6:45 पर्यंत, नक्षत्र विशाखा 26 एप्रिल पर्यंत सकाळी 2:24 पर्यंत, योग व्यातिपात, करण कौलव. सूर्योदय सकाळी 6:14 तर सूर्यास्त संध्याकाळी 6:59, चंद्रोदय संध्याकाळी 8:19 तर चंद्रास्त सकाळी 6:52. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:44 पासून ते सकाळी 5:29 पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12:11 पासून ते 1:02 पर्यंत.
अशुभ समय राहुकाल दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपासून ते 3 वाजून 48 मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी 6 वाजून 14 मिनिटांपासून ते सकाळी 7 वाजून 50 मिनिटांपर्यंत. मी occult science learn and earn या कन्सेप्टवर व्हिडिओ 9 एप्रिलपासून चालू केलेले आहेत. जे कोणी इच्छुक असतील ते व्हिडिओ पाहण्यात त्यांनी अवश्य ते व्हिडिओ बघावे. त्यामध्ये मी ऑकल्ट सायन्सबद्दल बरीच माहिती कव्हर करून राहिलो आहे. त्यात तुम्हाला नक्कीच तुमच्या फायद्याचे काही ना काही माहिती मिळेल. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.